रामकृष्ण हरी. नाही धर्मकर्म झाले वेळेवरी, टोचणी अंतरी नसे ऐसी. नित्य नैमित्तिक राहिले म्हणून वाळगीना मनी खेद त्याचा. पापकर्मी जो का निलज निलाजरा झाला, नावडे जयाला पुण्यमार्ग. जयाचिया मनी विकल्पांचे वारे, कदापि न सरे धनलोभ. ऐसा जो केवळ द्रव्यदारासक्त, जाण मूर्तिमंत अज्ञान तो. मुंगीचाही ढका लागताची पाहे, जा जैसे हालत आहे तृणबीज. तैसा अल्पस्वल्प साधे जरी स्वार्थ, होय विचलित धैर्य ज्याचे. किंवा जैसे जळ होतसे गढूळ, थिल्लरी पाऊल ठेविताच. तैसे भयाचे तो नावची ऐकोन, चित्त गोंधळून जाय ज्याचे. मनोरथासंगे वाहे ज्याचे मन, महापुरी जाण दुध्यात जैसा. ना तरी वायूचे लाभता साह्य, जैसा धूर जाय दिगंतरा. तैसी गजबज तयाचिया मनी, पडताची कानी दुःख वार्ता. पाहे धनंजया जैसी वावटळ, राहे ना निश्चळ पळभरी. ऐसी एका ऐसी एके ठाई नाही जया वस्ती, क्षेत्री किंवा तीर्थी पुण्यपुरी. मातला सरळ झाडावरी झाडावरी खाली, जैशा खेपा घाली वारंवार. तैसा निरर्थक हिंडे सर्व काळ, ठरेना पाऊल एके जागी. अर्जुना जैसा का पाण्याचा रांजण, रविल्या वाचून स्थिर नोहे. तैसा निद्राधीन तेव्हाची तो स्वस्थ, एरवी हिंडत राहे सदा. चंचल ते माझी ऐशा परिसाचे, जणू मर्कटाचे भावंड जो. तयाचिया ठाई प्रचंड उदंड, ज्ञा अज्ञान अखंड वास करी. पार्था जयाचिया मनालागी काही, दरबंद नाही संयमाचा. ओहोळासी येता पाण्या पाणियाचा लोट, वाळवेचा वाळवेचा तट लेखीना तो. तैसा कुकर्मात होऊनिया रत, अवैरी जो व्रत नेमसारे. पुण्यकर्माचा जो घेईना आश्रय, लाथाडोनी जाय स्वधर्माते. लाज लज्जा सर्व कोळोनी जो प्याला, पापाचा कंटाळा नसे ज्यासी. फिरवी जो पाठ कुळधर्माकडे, ठेवी एकीकड वेदा एकीकडे वेदाज्ञेसी. नेणेची जो काही चांगले वाईट, हिंडतो मोकाट वसू जैसा. किंवा रानामाजी फुटे जैसा पाट, वाहे की अफाट वारा जैसा. किंवा अंध हत्ती मदोन्मत व्हावा, लागावा वणवा डोंगरासी. विषयाचे ठाई तैसे ज्याचे चित्त, सुटले मुकाट आवरेना. उकिरड्यावरी फेकोनिया देती, नको होय ती ती वस्तू जैसी. मालका वाचून मोकळे जो मोकळे जे ढोर, तया नेई चोर वाटेचाही. कोण ओलांडीना सांग धनुर्धरा, वेशीचा उंबरा गावाचिया. अपात्रासी प्राप्त होता अधिकार, राहेना विचार तया जैसा. जैसे अन्नसत्री कोणीही जेवावे द्वारी प्रवेशावे वेश्येचिया तैसे भोगांकडे ओढे ज्याचे मन संपूर्ण अज्ञान वसे तेथे. जग मरोपरी सोडीना जो साची गोडी विषयांची कदाकाळी. स्वर्गातही भोग मिळावे म्हणून करी जो साधन याची लोकी. विषयांसाठीच त्याचे सर्व श्रम आवडे सकाम कर्म एक. अर्जुना सचैल करी करी जो का स्नान देखोनी वदन विरक्तांचे. होय ना सावध जायना थकोन जरी झाला जरी आला क्षीण विषयांसी. कुष्ठरोगी जैसा चिघळल्या करे अन्नोदक सारे सेवितसे. गाढवी निजांगा टेकू नेदी उडे फोडिते नाकाडे लाथाडोनी. तरी तियेकडे फिरवीना पाठ लोचट लंपट खर जैसा. तैसा उडी घाली पेटत्या आगीत भोग व्हावे प्राप्त म्हणोनी जो. भोगासक्ती हेतो मानिना दूषण मिरवी भूषण व्यसनाचे. होय उरस्फोट तरी धावू लागे मृगजळामागे मृग जैसा. जन्मापासोनिया तैसा मृत्युवेरी कष्टला संसारी भोगांसाठी. तरी विषयांचा घेईना उबग धरी अनुराग आणखीच. बाळपणामाजी मायबापाचेच वेड असे साच तया लागी. मग तारुण्यात स्त्रियेसी भुलून जातसे रंगोन भोगामाजी. लोपता तारुण्य येता वृद्धपण मानी जीव प्राण मुले बाळे. अंध अपत्यासी माता जपे जैसी तैसा लेकरांसी विसंबेना. ऐशा मा ऐसा मायापाशी मरे वायापरी घेईना शिसारी विषयांची. तयाचिया ठाई धनंजया जाण अपार अज्ञान वास करी. असो आता चित्त देवोनिया ऐक लक्षणे आणिक सांगू तुझ. देह हाची आत्मा ऐसा मनोधर्म बाळगोनी कर्म आरंभी जो. उणे पुरे कर्म आचरे जे काही तयाचा जो वाही हर्ष खेद. गर्वे डोईवरी आपुले दैवत घेऊनी भगत भूमे जैसा. तैसा तारुण्यात विद्येने उन्मत्त होऊनी चालत उताणा जो. म्हणे मीच एक संपन्न श्रीमंत माझी चालरीत आहे कोणा. जगी मीच एक सर्वाहून श्रेष्ठ सर्वज्ञ सर्वज्ञ विख्यात मीच एक. सर्वही गोष्टींचा ऐसा गर्व वाहे गर्वच हाची आहे रोग जया. ऐसा जैसा कोणी एक व्याधिग्रस्त झाला साहेना तयाला भोगवार्ता. तैसे जया लागी आणिकांचे साच चांगले काहीच पहावेना. स्नेहासी जाळून भक्षितसे गुण काजळी निर्माण करी ठाई. करी तिडतिड शिंपिता जीवन जातसे विजोन विंजण्याने. स्पर्श होता सर्व जाळोनिया टाकी तृण तेही बाकी उरू नेनी. प्रकाश तो अल्प तापची अपार देतसे साचार दीप जैसा. तैसी विद्या थोडी परिगर्व फार दोषा पारावार नाही ज्याच्या. औषध औषध म्हणून दिधले दिले दूध तरी जैसे नवज्वरी मारकते ना तरी.
मारकते. ना तरी ते दूध ना तरी ते दूध पाजिले सर्पाते, तरी विष होते उलटोनी. तरी सद्गुणांचा करी जो मत्सर, जया अहंकार पांडित्याचा. गिळावा धारण अजगरे जैसा, चढे ताठा तैसा तपोज्ञाने. किंवा राज्यपदी बैसविला हीन, जातसे चढोन तैसा गर्वे. ठाऊक ठाऊके नाहीच जया नम्र नम्र होणे, जैसे की लाटणे तैसा ताठ. दगडासी जैसा फुटेना पाझर, तैसा जो निष्ठुर दयाहीन. गारुड्यासी जैसा नावरावा सर्प, तैसा जया दर्प अनिवार. तयाचिया ठाई वाढले अज्ञान, सांगतो निक्षून तुझ ऐसे. मागील जन्माचे करीना स्मरण, जाय जो गुंतून देह गेही. कृतघ्नासी जैसे केले उपकृत, किंवा दिले वित्त चोरा हाती. वाखाणिले जरी निर्लज्जा लागोन, तरी विसरोन जाय जैसा. ओढाळ म्हणून कापोनिया कान, दिले घालोन श्वाना लागी. तरी हालवीत आपुले शेपूट, येई ते लोचट परतोनी. सापाचिया तोंडी जातसे बेडूक, परी इच्छ परी इच्छी देख मक्षिके ते. ओढवले आता आपले मरण, नाहीच हे भान तया लागी. तैसे आले कुष्ठ शरीरी भरोन, पाझरते घाण नवद्वारी. जेणे जन्मे ऐसी प्राप्त झाली स्थिती, तयाची विस्मृती पडे ज्यासी. मातेचिया गर्भी नऊ मासवरी, उकडला जरी मुळ मूळ उकडला जरी मळमूत्री, तरी नाठवी जो तेथील ती व्यथा, नाठवी सर्वथा जन्मदुःख. देहे देखे बाळका ते मातेचिया अंकी, मळमूत्र पंकी लोळताना, तरी ते देखोन येईना चिळस. वाटेची ना त्रास जया लागी. मागील तो जन्म संपोनिया गेला, आता पुढे आला नवजन्म. परी मनी याचा करीना विचार, गुंतोनी असार संसारात. तारुण्याचे भरी भरोनिया पाही, करीना जो काही मृत्युचिंता. आपले आयुष्य टिकेल ऐसेच, ऐसा धरी साच भरवसा. पुढे आपणास येईल मरण, हे नाही हेच नाहीच हे भान जया लागी. तेथीच ये नाहीच येथील आटणार पाणी, ऐसे बाळगोणी दृढ आशा. अल्पोदकातील मासा जैसा मग, शिरेना अथांग डोहा माझी. ना तरी ऐकोन पारध्याचे गान, जातसे भुलोन मृग जैसा. जय जय रघुवीर समर्थ.